एका शेतकऱ्याच्या अंगावर वीज पडली, पण तो वाचला एका गोष्टीमुळे, जी गोष्ट त्याच्या खिशात होती. एक छोटीशी गोष्ट जी त्याच्या खिशात होते. होय, तीच गोष्ट आता जगासमोर येत आहे. एक अशी गोष्ट जी वाचू शकते लाखो लोकांचे प्राण. वीज पडल्यामुळे होणारी जीवित वाद हानी आता थांबणार, कारण समोर आली आहे चमत्कारी जादुई गोष्ट, जी फक्त तुमच्या खिशात किंवा तुमच्या हातात किंवा तुमच्या पायात जरी असली तरी तुमच्या अंगावर वीज पडण्याची शक्यता होते अतिशय कमी. घडलं असं, दूर कुठेतरी सह्याद्रीच्या कुशीत वटलेलं एक छोटं गाव, ज्याचं नाव रामवाडी. हे गाव जितकं सुंदर तितकंच भीतीदायक, कारण इथे दरवर्षी पावसाळ्यात आभाळातून कोसळणारी वीज कुणाचा ना कोणचा बळी घेत होती. संपूर्ण गाव दहशतीत जगायचं, पण या भीतीवर मात करणारा एक असा माणूस या रामवाडीत होता, ज्याने विजांच्या या प्रकोपापासून वाचवण्याचा एक अनोखा मार्ग शोधला. हा एक असा मार्ग ज्यामुळे लाखो लोकांचे प्राण वाचू शकतील, पण ज्याबद्दल फार कमी लोकांना माहिती आहे. पहा, तुम्ही कधी विचार केला आहे का, आभाळातून कडाडणारी वीज जेव्हा तुमच्या अंगावर पडते तेव्हा काय होऊ शकतं? दोन हजार पंचवीसचा पावसाळा गेल्या दहा वर्षातील सगळ्यात जास्त पावसाचा आणि वादळांचा आहे. त्यामुळे वीज पडून शेकडो लोकांचा, विशेषतः अन्नदात्या शेतकऱ्यांचा बळी जाऊ शकतो. ही आकडे फक्त आकडे नाही, तर अनेक कुटुंबांची उद्ध्वस्त झालेल्या स्वप्नांची कहाणी आहे. आजपर्यंत वीज पडून लाखो लोकांचा, जनावरांचा त्या ठिकाणी मृत्यू झालेला आहे. पण आता काळजी करू नका, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला अशा दोन साध्या पण जादुई वस्तू सांगणार आहे, ज्या तुमच्या खिशात, हातात किंवा पायात असतील तर वीज तुमच्या जवळ येणार नाही. एवढंच नाही तर विजांच्या बाबतीत जे काही गैरसमज पसरले आहे ते देखील आज आपण दूर करणार आहोत. एक मोठं संशोधन झालंय ज्यामध्ये या गैरसमजामागचं सत्य उघड झालंय. कथा आहे रामवाडीच्या गोविंदा एका साध्या शेतकऱ्याची. एक दिवस तो त्याच्या शेतात काम करत होता. आकाशात ढग जमले होते, पण त्याला वाटलं थोडंसं काम बाकी आहे, तेवढं जाऊन करून टाकतो. पण त्याच वेळी आकाशातून एक प्रचंड आवाज आला. डोळे दिपवणारी एक वीज सरसरत खाली आली. ती इतकी जवळ होती की गोविंदाच्या शेजारच्या झाडावर कोसळली. पण आश्चर्य म्हणजे गोविंदाला खरचटलं देखील नाही. तो सुरक्षित होता, सुखरूप होता. संपूर्ण गावाला प्रश्न पडला, हे कसं शक्य झालं? तेव्हाच त्याने त्याच्या खिशात एक वस्तू होती असं सांगितलं. मग ती वस्तू कोणती होती ज्यामुळे त्या शेतकऱ्याचा जीव वाचला? त्या वस्तूविषयी आज व्हिडिओमध्ये आपण सविस्तर माहिती घेणार आहोत. वीज पडणं ही नैसर्गिक आपत्ती आहे. ती रोखणं आपल्या हातात नाही, पण तिच्यापासून बचाव करणं किंवा काही संरक्षणात्मक टीप वापरणं हे मात्र आपल्या हातात आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारतात वीज पडून हजारो शेतकऱ्यांचा बळी गेलाय. पण यंदाच्या दोन हजार पंचवीसच्या पावसाळ्यात वादळ वारा आणि विजांच्या कडकडाट मोठ्या प्रमाणात असल्यामुळे तज्ज्ञांनी आता काही विशेष वस्तूची माहिती दिलेली आहे. या वस्तू तुमच्या जवळ असतील तर वीज तुम्हाला स्पर्श करणार नाही. पण त्याआधी आपण हे समजून घेऊया की वीज नेमकं का पडते, वीज तयार कशी होते आणि वीज पडत असताना किंवा विजेचं वातावरण असताना तुम्ही कशा पद्धतीची काळजी घेतली पाहिजे.
वीज म्हणजे ढगामधली विद्युत शक्ती, जी जमिनीवर येण्यासाठी सर्वात उंच आणि आकर्षक वस्तू शोधते. संशोधनानुसार बऱ्याच वेळा वीज उंच झाडांवर पडते, विशेषतः नारळाची उंच झाडे, अशोकाची झाडे, जी झाडे उंची जास्त असते त्या झाडांवर पडते, कारण ज्या झाडांची उंची जास्त असते त्या ठिकाणी ही वीज पडते. आता घरांवर वीज कमी पडते कारण प्रत्येक गावात मंदिर असतं. आता एक अशा प्रकारचा देखील समज आहे की गावाला मंदिर असतं आणि मंदिराचा जो कळस असतो तर तो कळस तांब्याचा किंवा पितळाचा कळस असतो. मग हे पि- पितळ किंवा तांबं जे असतं तर हे उच्च विद्युत वाहक असतं. त्यामुळे ज्यावेळेस वीज कुठेतरी पडत असते तर त्यावेळेस ती सगळ्यात आधी या तांब्याच्या धातूकडे आकर्षित होते. ती अ, विजेचा गुणधर्म असा असतो की ज्या धातूमधून वीज वेगानं प- जाऊ शकते त्याच धातूकडे ती सर्वात आधी आकर्षित होते. म्हणूनच जर गावात मंदिर असतं, मंदिराला कळस असतो, कळस बऱ्याच वेळा तांब्याचा किंवा पितळाचा असतो, तर त्यामध्ये ती वीज जात असते असा एक समज त्या ठिकाणी आहे. त्यामुळे मंदिराचं कळस गावाचं विजेपासून संरक्षण करतात. पाण्याच्या पृष्ठभागावर देखील वीज पडू शकते, कारण पाणी विद्युत वाहक आहे. त्यामुळे मोकळ्या जागेत, झाडाखाली किंवा पाण्याजवळ उभं राहणं टाळलं पाहिजे. आता जर आभाळात वीज चमकत असेल तर तुम्ही नेमकं काय करायचं? तज्ज्ञ सगळ्यात आधी एक माहिती सांगतात. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जर वीज चमकत असेल आणि तुमच्या लक्षात आलं की आता वीज पडण्याची दाट शक्यता आहे, तर तुम्ही खाली चौड्यावर बसायचं आहे. दोन्ही पायांवर बसा, मांडी घालून बसू नका. मांडी घालून बसल्यास तुमची मांडी किंवा शरीराचा पूर्ण जमिनीशी संपर्क येऊ शकतो आणि वीज प्रवाह तुमच्या शरीरातून जमिनीत जाऊ शकतो. शिवाय तुम्ही दोन्ही कानांवर तातडीनं हात ठेवायचा आहे, कारण विजेचा कडकडाट इतका तीव्र असतो की तुमच्या कानाचे पडदे फाटू शकतात. कानांवर हात ठेवल्याने तुमच्या कानाच्या पडद्याचं संरक्षण होतं. आता जर तुम्ही घराबाहेर असाल तर मोकळ्या जागेतून लवकरात लवकर सुरक्षित ठिकाणी जा, पण झाडाखाली कधीही थांबू नका, कारण की झाडाकडे देखील वीज खूप मोठ्या प्रमाणावर आकर्षक होते आणि बऱ्याच वेळा ती झाडावर पडते देखील. त्यामुळे कोणत्याही शेडमध्ये शक्यतो पक्क्या घरांचा आश्रय घ्या. मेटॅलिक शेड त्या ठिकाणी असले तर चालणार आहे. आता एक महत्त्वाचा मुद्दा की विजांबाबत काही गैरसमज पसरलेले आहेत. एक असा गैरसमज की पायाळू व्यक्ती, पायाळू व्यक्ती म्हणजे काय की ज्याचा जन्म होत असताना, ज्याच्या प्रसूती होत असताना त्याचे पाय आधी बाहेर आले आलेले असतात, त्याला म्हणतात पायाळू व्यक्ती. तर या पायाळू व्यक्तीवर वीज पडते असा समज त्या ठिकाणी आहे. आता तुमच्या गावात असा समज आहे का? कमेंट करून सांगा, कारण की तज्ज्ञ अभ्यासांचं म्हणणं असं आलंय की आपल्याकडे पद्धत काय आहे, जो पायाळू व्यक्ती असतो तर त्याला आपल्या घरात घरगुती परंपरेनुसार काय करतात, त्याच्या हातात तांब्याचं कडं घालतात. तांब हे सक्रिय विद्युत वाहक धातू आहे, ज्यामुळे त्याच्याकडे वीज आकर्षित होते. म्हणूनच पायाळू व्यक्तीच्या हातात जर तांब्याचं कडं असेल तर त्याकडे ती वीज आकर्षित होते आणि आपला असा समज ब बनून बसतो की पायाळू व्यक्तीच्या अंगावर वीज पडते, पण यामध्ये कुठलंही तथ्य नाही. हा एक निव्वळ गैरसमज आहे. मग असे अनेक गैरसमज आहेत जसे की वीज पडल्यास पाण्यातून पान जमिनीतून पाणी वर येतं. एखाद्या भूभागावर जर वीज पडली तर तिथून डायरेक्ट पाणी वर येतं. काही गावांमध्ये असं म्हटलं जातं की एखाद्या ठिकाणी एकदा वीज पडली आणि तिथून पाणी वर यायला लागलं, तो शुभ संकेत आहे. हाही पूर्णपणे गैरसमज आहे. वीज पडल्यावर पाणी वर येत नाही, पण वीज पडल्यानंतर ती प्रचंड विद्युत प्रवाह तयार करते, त्यामुळे जवळच्या जीवालाही धोका असतो. म्हणजे वीज आसपास जरी पडली तरी तुम्ही सावध होऊन जायचंय. दुसरा गैरसमज म्हणजे वीज फक्त माणसावर पडते. खरं तर वीज माणसावर पडू शकते, झाडावर पडू शकते, कोणत्याही उंच वस्तूवर पडू शकते. तिसरा गैरसमज असा आहे की घरावर वीज पडत नाही, तर घरावर वीज पडू शकते, पण मंदिराचे कळस आणि त्याच्यावरील तांब्याचे पितळेचे कळस विजेला स्वतःकडे आकर्षित करतात. त्याचबरोबर आसपास जी झाडं आहेत तर त्या झाडांवर सगळ्यात आधी वीज पडण्यासाठी पसंती देत असते. त्यामुळे शक्यतो घरावर फार क्वचित त्या ठिकाणी वीज पडत असते. आता वेळ आली आहे त्या दोन जादुई वस्तूंची. कोणत्या त्या जादुई वस्तू आहेत त्या तुमच्या हातात, पायात किंवा खिशात असतील तर तुमच्या त्या ठिकाणी विजेपासून बचाव होण्याची शक्यता वाढते. तर याही संदर्भात काही गैरसमज आहे की काही वस्तू जुन्या लोकांनी सांगून ठेवल्या आहेत, त्यात काही वैज्ञानिक तथ्य नाही. पण आज आम्ही ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्या वैज्ञानिक तथ्य आहे, त्यामुळे हजारो लोकांचा जीव वाचू शकतो. या वस्तू इतक्या साध्या आहेत की ज्या आपल्या घरातच उपलब्ध असतात, फक्त त्याची वापर करण्याची पद्धत तुम्हाला माहिती नसते. पहिली गोष्ट ती म्हणजे प्रत्येकाकडे असतो मोबाईल फोन. आता बऱ्याच वेळा आपण काय करतो, कुठल्याही आत याच्या ठिकाणी जाऊन थांबतो, झाडाखाली तर अजिबात थांबायचं नाही, पण एखाद्या गाडी शेडमध्ये थांबतो. अशा वेळी काय करायचं की तुमचा जो मोबाईल फोन आहे त्या मोबाईल फोनचा डेटा म्हणजे इंटरनेट ताबडतोब बंद करणं गरजेचं आहे. मोबाईलच्या ज्या ले रेडिओ लहरी असतात तर त्या विजेला आकर्षित करतात. वीज एक प्रकारची विद्युत ऊर्जा आहे, एक शक्ती आहे जी त्या प्रकारच्या विद्युत वाहक शक्तीकडे आकर्षित होते. त्यामुळे मोबाईलमधून निघालेल्या लहरी त्या विजेला आकर्षित करू शकतात आणि तुमच्या मोबाईलकडे ती जर लहर आली तर लहरीबरोबर वीज येऊ शकते आणि तुमच्यावर वीज पडण्याचा धोका होऊ शकतो. त्यामुळे विजेचा कडकडाट होत असताना फोनवर बोलल्या का, त्यामुळे तुमच्या दिशेने वीज आकर्षित होण्याची शक्यता असते. दुसरी गोष्ट म्हणजे मोबाईल स्विच ऑफ केला तर सगळ्यात जास्त सुरक्षित आहे. स्विच ऑफ जर करू शकत नसाल तर त्याला फ्लाईट मोडवर टाका. फ्लाईट मोड असा मोड आहे की ज्यामुळे तुमचं सिम कार्डचं कनेक्शन पूर्ण बंद होऊन जातं. फ्लाईट मोड कसा लावायचे माहीत नसेल तर कमेंट करा, आम्ही कमेंटमध्ये तुम्हाला उत्तर देऊ. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे विजा चमकत असताना पहिली गोष्ट जी करायची म्हणजे फोन स्विच ऑफ करा. तुमचा फोन स्विच ऑफ करून तुम्ही अगदी तुमच्या खिशामध्ये व्यवस्थित ठेवायचा आहे. दुसरी गोष्ट आहे ती पायामध्ये रबरी चप्पल घाला. होय, तुमच्या पायात जर रबरी चप्पल असेल तर त्या चपला या अशा गोष्टी आहेत की ज्या विद्युत रोधक आहेत, म्हणजे एक प्रकारचं इन्सुलेटरचं काम करतात. मग वीज तुमच्या शरीरात गेली आणि ती जर जमिनीत पोहोचली नाही तर तुमच्या शरीराला कुठल्याही प्रकारचा धा धोका जाणवत नाही. ही अतिशय महत्त्वाची वस्तू आहे की तुमच्या पायामध्ये रबरी चपला असणं गरजेचं आहे. आता तुम्हाला आम्ही बूट घालतो, चप्पल घालतो, पण बऱ्याच वेळा ज्या चपला असतात त्यामध्ये काही धातूच्या वस्तू असतात. काही काही सोलमध्ये धातूचे त्या ठिकाणी रॉड्स घातलेले असतात, डिझाईन बनवण्यासाठी धातू वापरलेला असतो. त्यामुळे पावसाळ्यात शक्यतो प्युअर रबरने बनवलेले बूट किंवा चप्पल शक्यतो वापरा. कुठल्याही प्रकारचा धातू तुमच्या टाचे खालच्या सोलमध्ये नसावा, अशा प्रकारचे प्युअर रबर बनलेले बूट किंवा चपला तुम्ही वापरायचे आहेत. बेड्याच्या बिया खिशात ठेवण्यासारख्या काही जुन्या गोष्टी आहेत, पण त्यात काही वैज्ञानिक तथ्य नाही. पण रबरी चपला आणि मोबाईल बंद ठेवल्याने तुम्ही सुरक्षित राहू शकता.
या व्यतिरिक्त तुम्ही काही टिप्स वापरू शकता, ज्यामध्ये विजा चमकत असताना उंच जागी उभे राहू नका, मोकळ्या मैदानात उभे राहू नका, पाण्याच्या ठिकाणी उभे राहू नका, शेतात असाल तर लवकरात लवकर एखाद्या शेडमध्ये जा, विजेच्या खांबांना हात लावू नका, गाडीत असाल तर गाडीत थांबून आतच बसा, गाडीचे रबर टायर विजेला जमिनीपर्यंत पोहोचण्यासाठी रोखतात. घरात असाल तर विजेच्या उपकरणापासून दूर राहा, फोनवर बोलणे टाळा, शक्य असल्यास मेन स्विच बंद करा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.